हं.
त्याच्यामुळे त्यांना आवरेज येत नाही.
म्हणजे लवकर ऊस जात नाहीत का तिकडले ते?
लवकर जाते पण ते आवरेजसाठी ते कडू जल्दी लावते.
हं.
आता आपल्या इथं ठोंबऱ्याचा डायरेक्टर आहे पांडुरंग आवाड म्हणून, आवाड शिरपूरचं, त्यांना ऑगस्टची लावण करते.
हं. हं. ऑगस्टला? हां, हां.
हां, सुरू
सुरू सुरूमध्ये हां. आणि मग ऊस कधी जाणार?
कारखाना सुरू झाल्याबरोबर.
दिवाळीला दुसऱ्या म्हणजे एक चौदा पंधरा महिने धरा की.
हां, त्यांना काय म्हणताय, तुमचा ऊस तुम्ही केव्हा लावता?
हं. हं.
समजा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
हं.
जानेवारीमध्ये पंधराच महिने होला ऊस जातो तुमचा आधी, म्हणजे तुमचा ऊस केव्हा जाते पुन्हा मार्च एप्रिलला, बरोबर आहे.
हं. हां, हां. हां, हां.
माझा बी चौदाच महिन्यात ऊस जातोय, पण केव्हा जातंय?
हं, हं. लव
कारखाना सुरू झाल्याबरोबर जातोय.
हां, हां.
एवढं ध्यान करा मला,
म्हणजे टाईम तेवढाच.
टाईम तेवढाच.
हं.
कारखाना सुरू झाल्यामुळं गेल्यामुळं तीन महिन्यात बसता म्हणला ते.
हं. हं.
कस काय?
हं.
तर म्हणला थंडीच्या वातावरणात तुटतंय, त्याचा घाटा होत नाही.
हं. हं.
तुमचा उन्हात तुटला एक दिवस राहिला घाटा होत नाही.
हं.
पुन्हा पहिल्या सुरू तोड आल्यामुळं खोडव्यावर काय परिणाम होत नाही.
हं.
आणि पुन्हा यंदा जरी जे नोव्हेंबरमध्ये तुटला कारखाना सुरू झाल्यामुळे दुसऱ्या वर्षी डिसेंबरमध्ये तुटते, त्याच्यामुळं ती पुन्हा तीन वर्षे कंटिन्यूमध्ये जाते माझा असा त्याचा
हं. मग ऊस लावायचं तर मग अ, ऑगस्ट म्हणजे सुरूमध्येच का?
सुरूमध्ये जुलैमध्ये चालतंय, पण तेवढा आपण लावायचं नाही जल्दी.
जुलैमध्ये बी जमत असेल ना? जुलै, ऑगस्ट. हां, हां.
आपला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्याच्यामध्ये
हं.
शक्यतो मूग घेऊन बी लावला तर चालतंय.
मग मुगाच्या नंतर नाही पुन्हा पाऊस लय असते ना, रान तयार करायला प्रॉब्लेम होते ना.
हा हा कसं आहे, ह्या ह्याच वर्षी पाऊस जास्त झाला, गेल्या वर्षी तेवढा नव्हता, पलीकडल्या वर्षी नव्हता तेवढा.
हं, ना तसं आहे. हं, हं.
आता आमचा पलीकडल्या वर्षी ऑक्टोबरची लावण होती आमची.
हं. आता तुम्ही जी पट्टा पद्धत केली होती, त्याच्यामध्ये असं ऊसाचा अंतर काही सोडलतो का फक्त कसा काकऱ्यामधलाच अंतर?
हा, काकऱ्यामधला तर ऊसातला किती लावते थोडा
ते आता ते फुट-फुट अंतर सोडायलेत ना ऊसात मध्ये बी, त्याच्यानं बी लय मोठा गड्डा होतोय म्हणते तर.
थोडते. हा, होतं होतंय, पण ते आपण उगाच थोडं थोडा अंतर सोडल चार चार बोट.
हं. हं, हं.
हा,
पण अंतर सोडलेलं बरं आहे ना का नाही? का फायद्याचं वाटतंय मला तर.
फायद्याचंच आहे.
हं. आता काही काही जण ठिकाणी आहेत ना, क दोन फूट, अडीच फूट एवढा पण अंतर आहे बरं का आणि सऱ्यासुद्धा सात सात फुटाच्या सऱ्या करायलेत.
आठ फुटात सऱ्या नागर सुटला एक जण आहे, पण ती काढतच नाही ना.
हां. मग तसं जमत असेल की ऊस?
आपण ती तीन वर्षात मोडता, त्यांनी सहा सात वर्ष ठेवते तसाच आठ फुटाचा अंतर, त्याच्यामुळे त्यांनी मुळ्या पसरतात म्हणते ती खायला अन्नाला
म्हणजे हां. राहील का? नाही, मुळ्या पसरल्या पण अ, म्हणजे अ, येणारा ऊस मोठा म्हणजे जरबारसारखा येतंय का म्हणालो.
राहते म्हणते.
म्हणजे आपलं आता तिसरंच खोडवं आपलं एवढं पोंगळ्या झाल्या होत्या आपल्या म्हणून म्हणलं.
आपण काय त्याचा जाऊन बघाय नाही. हा, आपण त्याचा काय जाऊन बघाय नाही. नागर सगळ्याला मग मामा आहेत, पण ती आता आमच्या पण गावातले गेले ते बघायला,
हां. हं, हं. हं, हं. पाच सहा वर्ष म्हणलं तर काय मेहनतच वाचली की हो सगळी.
आम्ही नकच वाचली.